करावा ही आपल्याला विनंती असेल. एकदा टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. अगदी 2च मिनिटात हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचंही या ठिकाणी आगमन होतोय. तत्पूर्वी अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस सन्मान्य बाळासाहेब महाडिक यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करेल की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे, बाळासाहेब महाडिक यांचा सन्मान करायचा आहे, ही आपल्याला विनंती असेल. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगरचे नेते भूषणजी बडवे साहेब आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्याला विनंती की आपण आदरणीय आमदार साहेबांना विनंती की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे, ही आपल्याला विनंती असेल. त्यानंतर पुढील सन्मान आणि खऱ्या अर्थाने गावाचं वैभव उभं राहत असताना त्या गावाप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना त्या गावाच्या विकासासाठी आपलं आयुष्य तिथं टाकावं आणि सुवर्णाचे क्षण त्याच्यातून वेचावे आणि गावाला एक विकासाच्या माध्यमातून नवी ओळख निर्माण करून द्यावी, हे काम ज्यांनी केलेलं आहे ते आदरणीय अमितजी गोरखे सरांचे पिताश्री गणपतराव गोरखे यांचे वर्गमित्र आणि मैत्री काय असते हे ज्या दिवशी आम्ही त्यांना भेटायला गेल्यानंतर डोळ्यात आलेले अश्रू आणि ते खरे अश्रू डोळ्याच्या पापण्यांच्या बांधांवरून सुद्धा खाली आले नाही, ही मित्राप्रती कृतज्ञता व्यक्त करणारे आदरणीय काकडे साहेबांना विनंती आहे. गणपत दादा काकडे यांना विनंती आहे की आपण आपल्या या मित्राच्या लाडक्या मुलाच्या कर्तृत्वाच्या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त कराव्यात, ही आपल्याला विनंती.
आजच्या अतिशय गोड अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय हरिभक्तपरायण गोरखे गुरुजी, तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह पाचपुते, विधान परिषदेवर निवडून गेलेले आणि आज ज्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे ते अमितजी गोरखे, त्यांच्या मातोश्री अनुराधा गोरखे, या गावच्या सरपंच, त्यांचे सर्व सहकारी सदस्य, उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, योगायोग कसा असतो पहा. आपल्या या मंदिरात अनेक महाराज लोक येऊन गेले आणि कदम माऊलीने आपल्या गावापुढं अशी एक समस्या मांडली की तुमची ही पिंड तिला सिमेंट लावलेले आहे, त्यामुळे ही पिंड बदला किंवा तिला काही मुलामा करता आला तर पहा. आणि त्यांनी मांडलेली कल्पना घेऊन आम्ही काशीचे गणेश्वर शास्त्री यांना इथं आणलं आणि त्यांना त्याबद्दल माहिती सांगितली किंवा त्यांना विचारलं आपण काय केलं पाहिजे.
गणेश्वर शास्त्रींनी सांगितलं की पिंड बदलून चालणार नाही, त्याच्यात देवत्व आलेलं आहे. अनेक वर्ष लोकांनी त्याचं दर्शन घेऊन आपण सगळ्यांनी त्याच्यात आपलं प्राण ओतून त्याच्यात देवत्व आलेलं आहे आणि आपण ते जर काढून टाकणार असाल तर ते अतिशय चुकीचं होईल. आणि मग त्याच्यासाठी त्याच्यावर काय करा तर त्याला आपलं एक साधं तुम्ही पितळी जरी कवच बसवलं तरी चालेल, तर एक कवच बसवून घ्या आणि मग ती पिंड बदलणं हा विषय रद्द झाला. नंतरच्या काळात आपला विचार चालू होता की <clears throat> पितळी कवच बसवायचं किंवा चांदीचं बसवायचं, परंतु महादेवाच्या मनात काही वेगळंच होतं. महादेवाने वेगळीच योजना आखलेली होती आणि ती म्हणजे आमचे परममित्र कैलासवासी गणपतराव गोरखे यांचे चिरंजीव हे राजकारणाच्या माध्यमातून पुढे जात होते आणि त्यांच्या आईने ग्रामदैवताला नवस केला की माझा मुलगा जर आमदार झाला तर मी चांदीच्या पिंड म्हणजे पिंडीला चांदीचं कवच बसवील असा महादेवाला नवस केला आणि महादेव त्यांना प्रसन्न झाले आणि अमितची विधान परिषदेवर निवड झाली. सांगण्याचा हेतू हा आहे की आम्ही लहानपणापासून मित्र होतो, परंतु ती नाळ आमची कधीच तुटली नाही. म्हणजे इथून जाऊन गणपत पुण्याला नोकरीला लागला तरी आमचे संबंध कायम तसे टिकून राहिले. नंतरच्या काळातही बरेच महाराज आले. या ठिकाणी समाधान महाराज शर्मा आलेले आहेत, त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
आणि मी एकदा एक मिनिट दिलगिरी व्यक्त करतो महाराजांची की थोडस अध्यात्मानुसार कीर्तन सोहळा चालू होण्याच्या अगोदर अभंग चालू व्हावा आणि नंतर कीर्तन चालू व्हावं, परंतु आदरणीय गुरुवर्य समाधान महाराज शर्मा अतिशय आपल्या चरणावरती नतमस्तक होऊन दिलगिरी व्यक्त करून आपल्याला विनंती आहे की कृपया आपला सन्मान प्रथमतः या दोन्ही आमदारांच्या वतीनं या ठिकाणी करणार आहोत आणि आपण लगेच कीर्तनाला प्रारंभ करणार आहोत. मी आदरणीय गुरुवर्य समाधान महाराज शर्मा महाराज आपल्याला अतिशय विनम्र आणि आदरपूर्वक विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं, आपला सन्मान घ्यावा आणि आपण लगेच तोपर्यंत सगळे टाळकरी मंडळी, वादक मंडळी, गायक मंडळी, महाराज आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी आपण तयारी करून घ्यावी ही आपल्याला विनंती, जेणेकरून कार्यक्रम
गोरखे कुटुंब हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आपलं मार्गक्रमण करत असताना पुण्याला गेल्यानंतर त्यांचे दिवस पालटले आणि चांगले दिवस आले, परंतु चांगले दिवस आले तरी या गावाशी आणि या दैवताशी असलेली नाळ या कुटुंबाने तुटून दिली नाही. ते सतत प्रत्येक वर्षी या गावात यात्रेला येऊन, आधीमध्ये येऊन दर्शन घेऊन जाणं, यात्रेला येऊन वर्गणीची पावती करणं हे कधीच त्यांच्याकडून चुकलं नाही. आणि आज योगायोग असा आला की जे आपण गाव सगळं जे काम करणार होतो ते अगदी अनुराधा वहिनीच्या मनात आलं आणि त्यांनी ते बोलून दाखवलं. मी त्यांना म्हणलं सुद्धा की आपण पितळी जरी कवच केलं चालन, ते म्हणल्या नाही, मी बोललेले आहे, मला चांदीचंच करायचंय, मी चांदीचंच करणार. आणि मग त्यांनी तशा पद्धतीने निर्णय घेतला आणि आजचा हा दिवस उजाडला.
आणि
मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि महाराज इथं आलेले त्यामुळे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
ज्यांच्या आगमनाची आपण खऱ्या अर्थाने आतुरतेने वाट पाहत होतो ते वारकरी संप्रदायाचं भूषण, इंद्रायणीच्या तीरावरून चंद्रभागेच्या तीरापर्यंत शब्दाच्या माध्यमातून अनेकांचं परिवर्तन करण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते समाधान महाराज शर्मा यांचं आगमन झालेलं आहे. दोन्ही हात उंचावून त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करून टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. मी आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब, आदरणीय आमदार विक्रमदादा पाचपुते यांना विनंती करेल की <laughs> आपण या ठिकाणी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांना सन्मानित करावं. प्रथमतः ही आपल्याला विनंती असेल. मी आमदार साहेबांना विनंती करेल. त्यानंतर मी करतो सगळं व्यवस्थित, 2च मिनिटं द्या. आणि मी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होतो. एकदा टाळ्यांच्या गजरात आपण या सन्मान सोहळ्याचं स्वागत करूया. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थाने रामाच्या पाठीमागे लक्ष्मण उभे होते असे समाधान महाराज शर्मा यांच्या पाठीमागे बंधुत्वाच्या नात्याने आपल्या भावाची सगळी जबाबदारी जे पार पाडतात ते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य संतोष महाराज शर्मा, आपलाही सन्मान मी आमदार विक्रमदादा पाचपुते यांना विनंती करतो की आपण संतोषदादांचाही सन्मान करायचा आहे, ही आपल्याला विनंती आहे. दरम्यानच्या काळात ज्यांचं आगमन झालेलं आहे ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि पिंपरी चिंचवड शहराचे उद्योजक गजानन लोकसेवा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन योगेशजी बाबर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचंही मनापासून स्वागत. आणि आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी तथा प्रथमतः आपला ऋण निर्देश करण्यासाठी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते या गावचे भूमिपुत्र आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांना विनंती की प्रथमतः आपण सर्वांचं स्वागत करावं. तदनंतर या ठिकाणी या तालुक्याच्या वतीनं, तालुक्यातील मायबाप जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय आमदार विक्रमदादा बबनराव पाचपुते यांना विनंती करेल आपण शुभेच्छा द्याव्यात. आणि तदनंतर आपल्या सगळ्यांना विनंती की या व्यासपीठावरच्या सर्व मंडळींनी आता खाली बसावं ही आपल्याला विनंती.
या ठिकाणी
चप्पल खाली सोड रे.
सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि एकच मिनिटात या ठिकाणी महाराज उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचं प्रवचन या ठिकाणी चालू होणार आहे, कीर्तन चालू होणार आहे. मी महाराज आपल्याला विनंती करेल की याचं प्रयोजन माझे वडील कैलासवासी गणपत तुकाराम गोरखे, माझे आजोबा या भागामध्ये खरं तर मूर्त्या घडवायचे, या भागातल्या अनेक जे मंदिर आहेत त्याचे पिंड घडवण्याचं काम त्यांनी केलंय. पुण्यात आल्यानंतर अनेक आमच्या परिसरामध्ये ज्या छोट्या छोट्या पिंडी आहेत त्यांनी घडवलेल्या आहेत. आम्ही इथनं पुण्याला गेल्यानंतर त्यांच्याच आशीर्वादामुळं आज इथपर्यंत पोहोचलो आणि गावाची सेवा करायची संधी मिळाली आणि ही सेवा मी अखंड करेल. आणि आज हे संधीचं सोनं करण्यासाठी पहिलं या ठिकाणी प्रवचन खरं तर आपलं मिळालं, त्याबद्दल मी आभार मानेल आणि जेवढी काही जनसेवा मला करता येईल तेवढी मी गावासाठी कायमस्वरूपी करेल, हे मी माझ्या परिवाराच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो. धन्यवाद.
आणि आता आमदार विक्रमदादा बबनराव पाचपुते शुभेच्छा देतील आणि नंतर महाराजांच्या हरिकीर्तनाला सुरुवात.
उपस्थित लोणी गावातील सर्वच भक्तभाविकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आमचे सहकारी आदरणीय Amitji Gorkhe आणि त्यांच्या परिवाराचे विशेष असे आभार मानतो. आपल्या मातीशी काय देणं लागतं याचं उत्तम उदाहरण आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. गणपतदादा म्हणत होते की आम्हाला मूर्ती बदलायची वेळ येणार होती, पण तुमचे वडील मूर्ती घडवायचे, आता तुम्हाला इतकी उत्तम मूर्तीला आजोबा मूर्ती घडवायचे, आता मूर्ती घडवलेलीच आहे, तर ह्या घडलेल्या मूर्तीला बदलण्यापेक्षा त्याच्यावरती वेळ आली तर वज्रलेप करू आणि गरज पडली तर चांदीचा त्या ठिकाणी कवच कसं करता येईल हा प्रयत्न तुमच्या कुटुंबाच्या माध्यमातून झाला. त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे कुटुंबियांचे विशेष असे आभार मानतो. आणि ज्यांच्या वाणीने ऐकून सगळ्यांचं समाधान होतं अशा समाधान महाराजांना आपल्याला ऐकायचंय, त्यामुळे मी काही जास्त वेळ कोणाचा घेणार नाही. त्यामुळे परत एकदा उपस्थितांचे सर्वांचे आभार मानतो. मला येण्यास थोडासा उशीर झाला त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो हॅलो करा, चालू करा, माईक चालू करा सगळे. Hello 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 hello, जय जय राम. बेस कमी करा. जय जय राम. हॅलो, बेस कमी करा, शार्प करा आवाज. गेन
बाबा,
गेन सोडा, गेन.
हे कीर्तनाची शूटिंग बंद करा, शूटिंग करू देत नाही. हा नाही करू देत नाही, बंद करा कंप्लीट, 100% बंद. माफी मागतो, क्षमा मागतो.